ज्यांना कुणाला कुणाला बी पॉश्चर करेक्शनचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जसा पोक आहे, असा पोक येतो ह्या बाजूला, ते पॉश्चर करेक्शनसाठी एक खूप छान ट्रिक आहे, हे दाखवतो. 2 मिनिटांमध्ये माणसाचं पाठीचं दुखणं कमी होतंय. एक मोठी अशी वडणी किंवा साधी साडी घ्यायची, ती अशा पद्धतीने बांधायची. आणि ही बांधताना ह्या बाजूला खांद्याच्या खालून सुरुवातीला घ्यायची, खांद्याच्या परत मागून घेऊन पुढे असा एक आकार झाला पाहिजे. त्या एक आकार ना पोटावरती बांधायचं ना छातीवरती, दोन्हीच्या मध्ये इथं बांधायचे, कारण इथं रुतत नाही. 2 मिनिटांमध्ये तुमचं पाठीचं जो पोक आहे किंवा बाक आहे तो एक नंबर होऊन जातो.